माजी विद्यार्थ्यांचा मेळावा उत्साहात झाला संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. डी पी भोसले कॉलेज कोरेगाव येथे आयोजित केलेल्या माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी विद्यार्थ्यांनी माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याचा निर्धार व्यक्त केला. हा कार्यक्रम पतंगराव कदम सभागृहामध्ये झाला. यावेळी डी पी भोसले कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एल डी कदम, प्रमुख वक्ते राहुल कोळी, दूरदर्शन निर्माते अंकुश पवार आणि मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब चव्हाण, उपप्राचार्य कोळेकर सर, वाडते सर, साळुंके मॅडम तसेच एन एस एसच्या प्रमुख बी डी भोसले सर व झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका कुमारी सोनाली माने माजी विद्यार्थिनी. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक कुशल राव सरांनी केले व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर चव्हाण सरांनी केले. माजी विद्यार्थ्यांकडून त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या. यामध्ये त्यांनी बारा कलमी कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. त्यात माजी विद्यार्थिनी व झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने यावेळी बोलत असताना त्यांनी बोलताना सांगितले की कॉलेज प्रथम आपण एंट्री करताना आपल्या मनामध्ये शिकण्याची ऊर्जा निर्माण व्हावी असं कॉलेज असावं अशी इच्छा व्यक्त केली व संघ स्थापना करणे, कार्यशाळा घेणे, सामंजस्य करार करणे, रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे अशा विविध मुद्द्यांचा समावेश त्यांनी केला. तसेच खताळ विद्यार्थ्यांनी सांगितले की आपण जगण्यासाठी संघर्ष करा, मरण्यासाठी नाही. तसेच प्राध्यापक प्रतीक भोसले यांनी सांगितले, शिक्षक व विद्यार्थी यांचे नाते मधमाशी व मधासारखे असावे. तसेच स्नेह मेळाव्यात विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विभागातील आठवणींना उजाळा दिला. सध्या विविध माध्यम क्षेत्रात कार्यरत असलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आपले अनुभव सांगितले व विभागासाठी आवश्यक ती मदत करण्याचे आश्वासन दिले. माजी विद्यार्थ्यांचे स्वागत करताना डॉक्टर एल डी कदम, प्रमुख वक्ते राहुल कोळी, निवेदक व दूरदर्शन निर्माते अंकुश पवार, वाडते sir, Salunke madam, Mulla madam, B D Bhosale, Chavan sir, Sontakke sir, Kolekar sir आदी उपस्थित सर्व शिक्षकेतर कर्मचारी व उपस्थित विद्यार्थी. कार्यक्रमाचे आभार सचिन निकम यांनी मानले. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका कुमारी सोनाली माने, बिदाल.